काहीच नाही करता आल्यावर काय देतो? आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय देतो? तुपलं पाप तो डोक्यावर फोडण्याचे, समाजा डोक्यावर काय फोडितो? आधी द्यायला पाहिजे होतं. आता देऊन काय उपयोग आहे? आता यायला एक महिना भरून आता देऊन उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव? तुमच्यासाठी मी राजीनामा दिला, ते काय येडे आहेत का? तू राजकारणी आहे, ते ओळखीते तुला, तू किती नमुना आहे. हा, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबाचे ओबीसी बांधवतो, मराठा बांधवतो वाद लावायला लागला. ते कोणतं शान आहे ते जाऊन ते तेच नका विचारू. कर म्हण तुला काय करायचं. सरकार कुठं भेट आहे त्याला? हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार, त्याला नमुने तीन चार जण वरचे, ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार, याला कोण गाच पाण्याला सुधरून द्यायचे? दादा, सरकार सरकार, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसते, हे सत्याच्या बाजूने असते. आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणार आहे, नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते खोटं बोलतंय, त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत. पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागला. सत्याच्या बाजूने त्यांना राहावं लागेल, कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या, त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल. मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदासुद्धा त्यांनी बनवला, ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणार आहे, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही.